नमस्कार, आपण ऐकत आहात Shabda Sanvad, कथा, आठवणी आणि प्रेरणेचा एक मनमोकळा प्रवास. ऐकूया श्री सचिन चेणे यांची कथा घरटं. वाचन सौ श्रद्धा राणे पोवार. आज कामावरून घरी आलो. हातपाय धुवून फ्रेश झालो. फॅमिली, मुलं त्यांच्या मामाच्या गावाला गेलेली, त्यामुळे घरी मी एकटाच. एकटा जीव सदाशिव म्हणतात ना, अगदी तसा. सकाळी सकाळी उठल्यावर कोरा चहा, तोही स्वतःच्या हाताने बनवलेला असेल तर जास्त आवडतो, कारण मला कमी साखरेचा चहा लागतो. आमच्या मंडळींना मात्र भरपूर साखर टाकलेला चहा असेल तरच तो चहा प्यायलासारखा वाटतो. म्हणून निवांत क्षणी मी स्वतःचा चहा शक्यतो स्वतःच बनवतो. म्हणूनच सकाळची वेळ उलटून दुपारचे 1 वाजलेले असतानाही मस्तपैकी कोरा चहा बनवायला गॅस शेगडीवर ठेवला. चहा होईपर्यंत जरा उजेड यावा म्हणून मेन हॉलच्या खिडकीचे पडदे उघडले आणि बंद खिडकीच्या काचेसमोर निवांत उभा राहिलो. सहज काचेतूनच खिडकीच्या बाहेरच्या कोपऱ्यात नजर मारली तर मला आश्चर्याचा धक्काच बसला. खाली गॅलरीत छानपैकी हिरवी पिवळी गवताची बिछायतच पसरलेली. मी विचारात पडलो की कालपर्यंत तर इथे काहीच नव्हतं आणि हे कुठून आलं? न राहून मी खिडकी उघडली आणि पुढच्या धक्क्याने अजूनच चाट पडलो, कारण बाहेरच्या गॅलरीतील भिंतींवर आमचा लव्ह बर्ड्सचा रिकामी पिंजरा होता, त्यावरही गवताच्या पात्या. मला नेमका प्रकार लक्षात येईना, कारण फ्लॅटची चावी तर माझ्याकडेच होती आणि ही सर्व करामत केली तरी कोणी असावी? मनात नाही म्हणालो तरी थोडासा राग उत्पन्न झाला. मी खालचे गवत उचलून कचरा नको म्हणून पिंजऱ्यावर ठेवले. खिडकीची काच बंद केली आणि त्याच विचारात चहा बंद करण्यासाठी आत गेलो. शेगडीवरचा चहा उतरून घेतला. परत बाहेर हॉलमध्ये आलो. खिडकीसमोर खुर्ची टाकून चहाचे घोट घेत घेत पिंजऱ्यावर पसरलेल्या गवताला पाहत विचार करत बसलो. हे कुठून आलं असावं? अचानकच माझी नजर सावध झाली. खिडकीच्या काचेपलीकडे मी पाहिले, एक वेगळ्याच रंगांचे चिमण्यांचे जोडपे गॅलरीत उतरून खाली थोडाफार राहिल्या होत्या त्या गवताच्या पात्या उचलून भुरकन उडून त्या पिंजऱ्यावर ठेवत होत्या. एका क्षणात मला माझ्या मनातल्या शंकेचं उत्तर सापडले. अरे लबाडांनो, तुमची करामत आहे तर ही. मला गंमत वाटली.
माझ्या खिडकीच्या काचेतून आतल्याला बाहेरचे दिसते, पण बाहेरच्याला आतले दिसत नाही. त्यामुळे मी त्यांना पाहत आहे हे त्या गोड जोडप्याला माहीतच नव्हते. त्या दोघांचे निवांत आपल्या येणाऱ्या सोनुल्यासाठी सुंदर उबदार घरटं बांधायचं काम चालू होतं. मी ठरवलं त्यांना डिस्टर्ब करायचं नाही. उलट त्यांना अजून सुरक्षित निवारा कसा बनवता येईल यासाठी मी काय करू शकतो याचा विचार करायला लागलो. काही वेळाने दोघेही चिमणा चिमणी अजून थोडं गवत आणायला भुरदिशी उडून दूर गेले. तीच संधी साधून मी पटकन पण हळूच खिडकी उघडून ते पिंजऱ्यावरचे गवत पिंजऱ्याचा दरवाजा उघडून पिंजऱ्यात ठेवले. थोडेसे गवत आतमध्ये असलेल्या छोट्या मडक्यात पसरवले. पिंजऱ्याचे दार उघडून वर बांधले. दार त्यांना यायला जायला पूर्ण उघडे करून ठेवले, सताड. पिंजऱ्यातल्या पाण्याच्या भांड्यात स्वच्छ पाणी ओतून ठेवले. घरासाठी कष्ट करताना दमल्यावर घोटभर प्यायला. मला आशा आहे की हे पाहिल्यावर चिमणा चिमणीला आनंदी स्वरात नक्कीच म्हणेल, अर्थात चिमण्यांच्या भाषेत, तुझ्या माझ्या संसाराला आणि काय हवं. चिमणी म्हणेल, तुझ्या माझ्या लेकराला घर कुल नव. तो म्हणेल, नव्या घरामंदी काय नवीन घडलं. ती म्हणेल, घरकुला संग समद येगळ होईल. आणि बघता बघता माझं कवी मन कल्पनेत हरवून गेलं. थोड्या उशिराने ती दोघं आली समोरच्या फ्लॅटच्या गॅलरीतून. ती दोघं घाबरल्या अंतःकरणाने मला पाहत होती. या बाप्याने आपलं घरटं मोडलं तर नसेल ना, ह्या संशयाने. मी त्यांच्याकडे पाहून मनातल्या मनात हसलो. आत आलो. मी खिडकीची काच लावली. आता मला ती दिसत होती, पण मी मात्र त्यांना दिसत नव्हतो. दोघंही भुरकन आली. थोडा वेळ पिंजऱ्याच्या अवतीभोवती उडून त्यातली एक पिंजऱ्याच्या दरवाजातून आतल्या बाजूने निरीक्षण करत होती. सावधपणे आत शिरली, मडक्यावर जाऊन बसली आणि चिमण्याला हाक मारली. तसा तोही आत शिरला. कदाचित दोघांनाही हे सुरक्षित घरकुल आवडले असावे, कारण दोघेही काही वेळ शांतपणे पिंजऱ्यातल्या दांडीवर बसून चारही बाजूला मान फिरवीत त्यांच्या त्या नवीन घराकडे आनंदाने पाहत होते. मला तरी तसंच जाणवत होतं. काही दिवसांनी त्यात त्यांची इवली इवली बाळं जन्म घेतील.
दोघंही काडी काडी जमवून त्यांचं संगोपन करतील. त्यांना घास भरवत भरवत उडायलाही शिकवतील. आणि एकदा का त्यांच्या पंखात बळ आलं की स्वतःहूनच त्यांचा आत्मविश्वास वाढवण्यासाठी, त्यांना आकाशाला गवसणी घालण्यासाठी मुक्त करतील. त्यांच्या भाषेत त्या पिल्लांना सांगतील, आकाशी झेप घे रे पाखरा, सोडी सोन्याचा पिंजरा, सोडी सोन्याचा पिंजरा. आणि पुढचं कडवं म्हणतील, तुझ पंख दिले देवाने, कर विहार सामर्थ्याने. कदाचित कोणताही मोह, कोणत्याही अपेक्षा आणि शल्य मनात न ठेवता स्वतःही चिमणाचिमणी निघून जातील अजून एखाद्या नवीन घरकुलाच्या शोधात. आपलं माणसांचं मात्र तसं नसतं. आपल्या पिल्लांना राहण्यासाठी आपण सुद्धा कर्ज काढून, उसनंपासणं करून घर प्रॉपर्ट्या करून घेतो. पण पिल्लांना पंख फुटल्यावर त्यांनाही पोटापाण्यासाठी म्हणा, शिक्षणासाठी म्हणा, बाहेरगावी जाणे भाग पडते. एका थोर कविवर्यांनी म्हटल्याप्रमाणे, पोटासाठी भटकत जरी दूरदेशी फिरेन. असंच फिरता फिरता त्यांच्याही जीवनसंगिनी चिमण्या येतात. मग त्यांच्या पिल्लांना त्यांच्या पोटापाण्याच्या ठिकाणी निवारा, घरटं बनवावंच लागते. मग कधीतरी सणासुदीला पिल्लं येतात आपल्या आईबापाला भेटायला, ह्या म्हातारा म्हातारी चिमणा चिमणी यांची खबरबात घ्यायला. लेकरा बाळांच्या, नातवंडांच्या गोंगाटाने या म्हाताऱ्या चिमण्या चिमणींच्या घरट्यात 4 दिवस तरी गजबजाट असतो. मग सुट्ट्या संपतात, पोरांची सुनांची जायची लगबग. चिमणा चिमणीच्या जीवाची होणारी घालमेल त्या दोघांनाच कळत असते. निरोपाच्या क्षणी नातवंडाचा गळ्यात गळा घालून रडणारी चिमणी आणि अगं येतीलच की ते पुढच्या सुट्टीला परत, असे वेड्यासारखी का करतेस बघ, पोरांच्या पायात बेड्या घालायच्या नाहीत, असं सांगणारा म्हातारा चिमणा. जमेल तितके पापण्याआड लपवलेले अश्रू लपविण्याचा आटोकाट प्रयत्न करत असतो. मुलं, सुना, लेकी, नातवंड लांब जात टाटा बाय बाय करत असतात. जेव्हा सारी दिशेनाशी होतात तेव्हा मात्र म्हातारा चिमणा म्हाताऱ्या चिमणीच्या गळ्यात गळा घालून ढसाढसा रडतो.
अगदी मनसोक्त. कारण ती एकच हक्काची त्याची जागा असते, जिथे त्याच्या भावना त्याला व्यक्त करता येतात. मन आणि हृदय मात्र अजूनही दरवाजातच अडकलेलं असतं. दोघांची हृदय लता दीदींच्या गाण्याचे सूर आवळत असतात. या चिमण्यानो परत फिरा रे, या चिमण्यानो परत फिरा रे, घराकडे आपुल्या झाल्या तिन्ही सांजा झाल्या, या चिमण्यानो परत फिरा रे, या चिमण्यानो. कारण त्यांच्याही आयुष्याची तिन्ही सांज आलेली असते. पण पक्षातल्या चिमण्या चिमणीचे धैर्य माणसातल्या चिमण्या चिमणीने आणायचे कुठून, हाच तर मोठा प्रश्न आहे. म्हणून घरटं हे खरं तर दोघांचे असते. पिल्लं काय पंख फुटली की जाणारच, कारण शेवट हे घरटं दोघांचेच असते. आणि एका मराठी चित्रपटातल्या एका सुंदर संगीतात म्हटलंयच की, पप्पा सांगा कोणाचे, पप्पा माझ्या मम्मीचे, मम्मी सांगा कोणाची, मम्मी माझ्या पप्पांची, इवल्या इवल्या घरट्यात चिमणा चिमणी राहतात, चिमणा चिमणी राहतात. ही अशीच हॅपी एंडिंग अपेक्षा असावी प्रत्येकाच्या जीवनाची, कारण घरट्यात शेवटी दोघांनाच राहायचं असतं आणि तेही आनंदाने आणि हसत खेळत. काय मग मंडळी, आवडली का आजची गोष्ट? आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या Shabda Sanvad या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुमच्याकडे सुद्धा अशाच गोष्टी असतील तर मला माझ्या ईमेल IDवर नक्की लिहून पाठवा. चॅनलला अनुसरून असतील तर मी नक्की त्या सादर करेन. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अजून एका नवीन विषयासोबत. हा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.